प्रभाग क्रमांक 7 मधून प्रज्योत (भैय्या) भोसले हे निवडणूक लढवणार आहेत. तरी आपण आजची खास मुलाखत प्रज्योत (भैय्या) भोसले यांची घेणार आहोत. भोसले, ज्या प्रभागातून आपण निवडणुकीला सामोरे जात आहात त्या प्रभागाची समस्या नेमकी काय आहे?
आमच्या प्रभागामध्ये ड्रेनेज लाईन व्यवस्थित नाही. पाणी, पावसाचं पाणी अर्धा एक तास जरी पाऊस खचून पडला तर त्या पावसाचं पाणी जायलाच रस्ता नाही. जायच्या रस्त्याला थोडे जाण्याचा मार्ग असल्यामुळं ते पाणी तसेच तुंबते, तास तास दोन दोन तीन तीन तास पाणी जात नाही. दुसरी गोष्ट, पंढरपूर नगरपालिकेनं ड्रेनेज लाईनचा जी प्रदक्षिणा रोडचा ती भाग केला आहे, त्या भागमध्ये रस्ता खाली ड्रेनेज वर केले, त्यामुळं पाणी जायला रस्ताच नाही, जातच नाही.
अगोदर या नगरपालिकेच्या अगोदरच्या प्रभागातील तुमच्या जे नगरसेवक होते त्यांनी हे प्रयत्न केले नाहीत का?
ती प्रयत्न आत्तापर्यंत कुठल्याच नगरसेवकाने केले नाहीत. कारण का, ज्या सत्ताधाऱ्यांचा तो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये फक्त येण्याजोगीच माणसं इच्छुक असतात. एकदा निवडून आलं की त्या समस्येकडे कोणसुद्धा बघत नाही.
आपण जे आता प्रभागात निवडणूक लढवणार आहात त्या त्या टायमाला त्या विषयावर सगळ्या मतदारांशी आपण चर्चा केली आहे का?
चर्चा केली आहे, सगळ्यांची सहानुभूती आहे. पुढील जो बी अडीअडचणी येतील त्याच्यावर मात करण्याचा मी प्रयत्न करणार.
कोणत्या राजकीय पक्षाकडून आपण उमेदवारी मागितली आहे का?
सगळ्या आत्तापर्यंत मी भालके कुटुंबांना मागणी इच्छुक केली आहे, त्यांनी त्याच्यावर समाधानकारक आहेत.
तुमच्या एकूण प्रभागात मतदार किती आहेत?
6,500च्या आसपास आहेत.
तुम्हाला असं का वाटलं की त्या प्रभागातनं आपण निवडणूक लढवावी?
कारण की आमचा परिसर, संपूर्ण परिसर ही कष्ट करून खाणारा आहे. पण त्या कष्ट करून खाणाऱ्या माणसाकडे रिक्षावाले आहेत, टांगेवाले आहेत, सगळे मोलमजुरी करून खाणारे आहेत. कुटुंबातील जो कर्ता पुरुष आहे तो बाहेर कामाला गेल्यावर घरची जी स्त्री आहे ती स्त्री घरचा कुटुंब जंपर काय लेडीजचं जे घरचं काम आहे, लेडीजचं काम आहे ते करून आपापला संसाराला आपल्या कुटुंबकर्त्याच्या हातभार लावते. त्या परिसरामध्ये मी बी त्यांच्यासारखा सर्वसामान्य उमेदवार आहे. त्यामुळं जनता यंदा सर्वसामान्य जनतेप्रमाणे आम्हाला धरून सहकार्य करणार.
सध्या चंद्रभागा प्रदूषण वाढवण्याचे अत्यंत दुरावस्था आहे, त्याबद्दल आपण पुढे निवडून आल्यावर या समस्या सोडवणार आहात का?
नक्की प्रयत्न करणार की आत्तापर्यंत अमाप पैसा त्या नमामी चंद्रभागेनुसार पैसा येऊनसुद्धा ते निधी खर्च केला नाही आत्तापर्यंत. त्यामुळे त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करणार आहे आणि आपल्या परिसरातील संपूर्ण म्हणजे संपूर्ण घाटाची जर का अवस्था बघितली, पूर्ण बिघडलेले आहे. त्यांना 60 वर्ष आत्तापर्यंत नगरपालिकेला काहीसुद्धा करता आलं नाही, ती दुर्दैव आहे.
आता सध्या पुढील भविष्यात कॉरिडॉर होणार आपल्या भागात असे म्हणतात, पण कॉरिडॉरबद्दल आपण काय जरा माहिती सांगा तुमच्या जनतेला, मतदाराला.
कॉरिडॉर ही समस्या ही संपूर्ण आत्तापर्यंत 2 ते 3 वेळा झालेली आहे. ती गरजेचे नुसार असेल तर करावा, नसेल तर काय गरज नाही. 4-8 दिवसात तेवढंच गर्दी भरती, त्या गर्दीनुसार आहे ना त्यांच्या पुढील कामानिमित्त त्यांना प्रोजेक्टसाठी त्यांना गरज असेल तर करावा, नाही तर नाही करावा.
सध्या पंढरपूर शहरात आपल्या भागात धुळीचं साम्राज्य जास्त आहे. धूळमुक्त करण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहेत का?
ती सत्ता पंढरपूर नगरपालिकेनं धुळीचे मशीन ही कित्येक वर्ष कितीतरी पडून राहिले, त्यांच्यावर धूळ बसले, पण त्यांना आत्तापर्यंत कधी आत्मसात केली नाही. आता ती करावा आणि जेणेकरून रस्त्याचे काम जी बिघडलेले आहे ती जर का लक्ष केंद्रित करता आलं तर जास्त करून मी ती करेल, म्हणजे धूळ साम्राज्य साफ होईल.
एकूणच प्रभाग क्रमांक 7मधून प्रज्योत भैय्या भोसले यांची खास मुलाखत आपण पाहिलेली आहे. तरी सुज्ञ मतदारांनी प्रभाग क्रमांक 7मधून प्रज्योत उर्फ भैय्या भोसले हा सुशिक्षित असून त्याला भरघोस मताने त्या प्रभागातून मतदारांनी निवडून द्यावे ही विनंती करत आहे.
धन्यवाद.